नमस्कार मित्रांनो, उद्धव ठाकरे यांची शिवसेना ही खरी नव्हे तर माझीच शिवसेना ही खरी आहे. माझ्या शिवसेनेमध्ये पक्ष पातळीवर माझाच शब्द अंतिम आदेश प्रमाण असतो आणि मला पाठीचा कणा आहे, मी स्वाभिमानी आहे. अशा पद्धतीनं एकनाथ शिंदेंची जी प्रतिमा निवडणूक पूर्व काळामध्ये बांधण्यात आली होती आणि ही प्रतिमा बांधण्यामध्ये भाजपनं सुद्धा त्याचा हातभार लावलेला होता. आज एकनाथ शिंदेंची तीच प्रतिमा या अमित शहा आणि त्यांच्या भाजपानं त्या प्रतिमेचं पूर्णतः वस्त्रहरण कशा पद्धतीनं केलं आहे त्यांनी. जे मंत्री नापास, एकनाथ शिंदेंचे मंत्री नापास असा जो शेरा भाजपाकडून मारला गेला आहे तो शेरा हा त्या मंत्र्यांच्या कार्यक्षमतेवर आहे का एकनाथ शिंदेंच्या अधिकारावर मारला गेलेला शिक्का आहे? आणि आता एकनाथ शिंदेंची जी धडपड, त्यांची राजकीय अब्रू वाचविण्याची जी धडपड चालू आहे, प्रतिमा संवर्धन त्यांची त्या प्रतिमेचं जपवणूक करण्याचा त्यांचा जो प्रयत्न चालू आहे तो पुरेसा आहे का, का तो तोकडा पडतोय, याविषयी आपण सविस्तर अशी माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर सुद्धा करा. मित्रांनो, एकनाथ शिंदेंची जी निवडणूक प्रतिमा कशी बांधण्यात आली होती आठवून पहा. एका चिमुरडीवर शाळेमध्ये काहीतरी अन्याय झाला म्हणून लगेच आरोपीला डायरेक्ट न्यायच मिळाला ना, ठोक न्याय देण्याची प्रतिमा एकनाथ शिंदेंची कशी बांधली होती. त्याच्या अगोदर थोडंसं अगोदर जाऊन पहा, धर्मवीर चित्रपट आणला गेला होता, जी एकनाथ शिंदेंची प्रतिमा त्या धर्मवीर अशी बांधण्यात आली होती. म्हणजे एकनाथ शिंदे म्हणजे कसे नेते आहेत, अगदी पाठीचा कणा ताट असलेले, अधिकार संपन्न आणि स्वाभिमानी असा जो नेता, अशी जी प्रतिमा एकनाथ शिंदेंची बांधण्यात आली होती ती प्रतिमा ही निवडणूकपूर्व काळामध्ये बांधण्यात आलेली जी प्रतिमा होती ती निवडणुका जिंकण्याच्या कामी आली आहे. आणि आता तीच प्रतिमा अशीच जर प्रतिमा राहिली तर पुढे चालून यदा कदाचित हे एकनाथ शिंदे भाजपला पर्याय ठरू शकतात, भाजपच्या विरोधामध्ये उभे सुद्धा राहू शकतात. मग या त्यांच्या प्रतिमेचा खरा धोका भाजपलाच वाटू लागला आणि त्यांनी आता याच अमित शहांनी ती प्रतिमा भंजन करण्याचं, ती प्रतिमा कुठेतरी त्यांचा जो काही मोठा पाठीचा कणा ताठ असल्याची जी प्रतिमा होती ती पूर्णपणे तिला तडे देण्याचं काम अमित शहांनी आणि भाजपाने केलेलं आहे. त्यासाठी त्यांनी काही वेगळं केलं नाही. त्यासाठी त्यांनी बघा ती एकानंतर एक ती एकनाथ शिंदेंची ती श्रृंखला आठवून पहा. एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्रीपद मागितलं, भाजपकडून काही एक प्रतिक्रिया नाही. एकनाथ शिंदेंनी गृहमंत्री पद मागितलं, त्यांच्याकडून काही एक प्रतिक्रिया उमटली नाही. त्यांनी त्यानंतर आत्ता बातमी आली की त्यांना जे काही नगर विकास पाहिजे ते सुद्धा त्यांना मिळेल की नाही याची खात्री देता येत नाही. भाजपाकडून एकनाथ शिंदेंच्या नागदुऱ्या काढण्यामध्ये भाजपला स्वारस्यच राहिलेलं नाही आणि ते त्यांनी ठेवलंही नाही. त्यांनी अप्रत्यक्षपणे एकनाथ शिंदेंबरोबर वाटाघाटी नाकारल्याच असं म्हणता येईल. म्हणजे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री पद म्हणजे त्या मंत्रिमंडळात येतील की नाही याबद्दल शंका, ते पुन्हा नंतर मंत्रिमंडळाच्या बैठकाला येतील की नाही वाटाघाटीला, तिथेही त्यांनी तेच दाखवलं. म्हणजे रुसवे फुगवे करून त्यांच्या पदरात काय पडणार आहे तर काहीच पडलं नाही असं भाजपने दाखवून दिलं. आणि मंत्रिमंडळाची जी बांधणी करण्यासाठी देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार दिल्लीला जाऊन बसले. एकनाथ शिंदे आता जसे पूर्वी दिल्लीला जायची गरज नाही म्हणाले तसंच ते आताही दिल्लीला जाण्याची गरज नाही म्हणाले. आणि आता तर बातमी अशी येते आहे की एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेमध्ये धुसफूस सुरू आहे, कारण भाजपनं जे एकनाथ शिंदेंचे संजय राठोड असतील, अब्दुल सत्तार असतील, दीपक केसरकर असतील, तानाजी सावंत असतील, या मंत्र्यांवर नापासाचा शेरा मारला आहे. आणि हा नापासाचा शेरा ती त्या मंत्र्यांची कार्यक्षमता नापास म्हणून नाही आहे, तर एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेमध्ये एकनाथ शिंदेंना निर्णय घेण्याचे अधिकार नाहीयेत, एकनाथ शिंदे त्यांचा पक्ष चालवण्यामध्ये नापास झालेले आहेत असा तो शेरा बसतो. म्हणजे एकनाथ शिंदेंची धडपड आता जी आपण दिसते, आपण जे दाखवतो की त्यांना पद पाहिजे, त्यांना अधिकाराचे पद पाहिजेत, मंत्रीपद चांगली मलाईदार पाहिजेत, यासाठी नाही आहे. त्यांची शेवटची धडपड आहे ती त्यांची जी प्रतिमा होती सरसेनापतीची. सेनापती हा अधिकार शून्य नसतो, सेनापती हा लाचार नसतो, सेनापती हा कणाहीन नसतो, त्याला पाठीचा कणा असतो. कारण अशीच एकनाथ शिंदेंची प्रतिमा भाजपकडून दाखवण्याचा जो प्रयत्न केला जातोय हा एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेवर भाजपाकडून घातलेला शेवटचा घाव तर नाही ना? आणि भाजपा आता जो काही भाजपानं एकनाथ शिंदेंची प्रतिमा जी रुसणारे, जी हट्टाला पेटणारे, परंतु त्यांच्या हट्टाला आम्ही भीक घालत नाही असं जे काही भाजपाकडून दाखवण्यात आलंय ते कुठेतरी एकनाथ शिंदेंच्या सरसेनापती शिवसेनेचे अधिकारिक पद याला कुठेतरी तडा देणारी गोष्ट आहे. आणि एकनाथ शिंदेच्या नंतरच्या राजकीय भविष्यामध्ये त्यांची प्रतिमा कुठेतरी ती धर्मवीर नसावी, कुठेतरी ती हिंदू हृदय सम्राटांचा वारस म्हणून सांगणारी नसावी, म्हणून भाजपनं हे प्रयत्न केले नाहीत ना. आता या प्रयत्नामध्ये ही राजकीय प्रतिमेची अब्रू म्हणजे राजकीय प्रतिमेचं जे वस्त्रहरण अमित शहा करू पाहतायत एकनाथ शिंदेच्या, त्यामध्ये ते कितपत यशस्वी ठरतायत आणि एकनाथ शिंदे आपली आबरू, राजकीय आबरू, आपली प्रतिमा वाचविण्यामध्ये कशा पद्धतीने भाजपा पुढे यशस्वी ठरतायत का शेवटी दंडवत घालतायत हे येणारा काळच सांगू शकेल. आपल्याला हे विश्लेषण कसं वाटलं जरूर सांगा. जय महाराष्ट्र.